लग्न कोणाचं होतं काल?
होतं माझ्या बहिणीचं.
होतं का नाही?
हो.
गाडी केली त्याशी चांगली लांब लचक.
हो केलतीन.
अल्ला का गप दिल्याची गप दिल्या बायका बसावल्या त्याच्यातला का चार बायकातच गाडी फुल झाली. बघा तुम्हाला मी नीट सांगतोय आताच, जाळीत ना असा माझा शर्ट खाऊ नका. एक तर एकुलता एक शर्ट आहे माझा. तुम्हाला काय सकाळी काय खायला आणलं होतं का नव्हतंच? काय संबंध आहे सारखं जाळीत ना माझा शर्ट वाढायचा?
का बसला इथं?
का बसलाय? बसलोय आम्ही, आम्हाला लय मस्ती आली म्हणून. तुम्ही बोलूच नका, जागा ठेवली नाही तुम्ही बोलायला कसलीच.
आता मी काय केलं तुम्हाला?
काय केलं न काय नाही केलं तरी आम्हाला काय फरक पडणार आहे का? काय केलं करून धरून वरनं काय केलंय आणखीन?
आपण मी काय केलं ते तर सांगा की मला.
आजा नाही सांगत काय केलंय नाही केलंय.
अयो काय बाबा आहे का काय आहे नक्की नीट बी सांगा ना ताई मला.
बाबा काय सांगायचंय तुला काय केलंय आणि काय नाही ते?
हम्म
हा करून धरून. काल कोणाच लग्न होत?
होतं माझ्या बहिणीचं.
बहिणीच. गाडी केली त्याशी चांगली लांब लचक.
हो केलतीन.
अल्ला का गप दिल्याची गप दिल्या बायका बसावल्या त्याच्यातला का चार बायकातच गाडी फुल झाली.
मग होऊ द्या की बायका बसाय, मग काय ते तू काय कोणाला बसायचं?
हा का माणसं नाव ठेवायला लागली मला, म्हणली का थोरला जावाय तू आणि तुला हाय का बसावले का गाडीत म्हणून करवलीच्या?
हम्म आ तुमचं डोकं बिकं फिरलं काय त्या गाडीत? काय तुम्हाला बसवायचं असतं काय?
का आम्हाला बसवा किती टेली केलती एक, ते टेलीत मागच्या टपावा आम्हाला त्या फळक्यांवर बसवून लावले वय यायला लग्नाला.
अव त्या गाडीत कुरवली बसते त्या,
नाही नाही कुरवल्या नाही आणि काय नाही, मला बी पाहिजे.
म्हणून रुसून बसलाय वय तुम्ही.
मग मी जेवणारच नाही, माझा रुसवा काढायला लागन.
लय देख ना पुतळा त्या गाडीत बसवायला.
गे बस देख ना पुतळा. माणसं नाव माणसं थोरल्या जावयाला किती जपते ती माहित आहे का? आणि कुशाला का मला त्यांना माझ्या सासून मला टेलीत बसवून लावलंय माग फळक्यावर ती बी.
मग तरी आलाच ना लग्नाला, कसं का होईना तुम्ही तुम्ही
कोण कोण लग्नाला आले या? लग्नाला येऊन काय करते? माणसांना किती नाव उठवली मला माहिती आहे का? ज्योती म्हणा लागलो बघ तुझी सासू, बघ तुझी बायको, बघ त्या चार गबदुल्या गबदुल्या बायका कशा नटून गुजर बिजर लावून स्पेशल गाडी केली आणि तुला टेलीत लावलंय बसवून.
हम्म
किती अपमान झाला माझा.
काय तुम्ही हम्म
मामाला बी म्हणलं होतं एखाद्या आपल्याला टमटम ना ते एखादं चांगलं डुग बिग करा आपल्याला लग्नाला जायला. तर मामा बी म्हणतोय या बसा टायलीत.
हम्म अहो पण असं द्या की समजून घ्यायचं असं, तुम्ही मोठं जावाय आहे की तुम्हाला कळलं पाहिजे की.
काय समजून नाही नाही तिथं मानपान दिला का मला लग्नात कसला?
मानपान खायचं पान दिलं होतं ते खाल्लं का तुम्ही?
कुठं काय कडू लागत नव्हतं, दालपाडा माझ्या ही लाल ना लाल झाली, चकद गेलं एवढं एवढं माहित आहे का?
म्हणलं कडू लागतं.
आण खायला येत नव्हतं लग्नातलं.
हम्म अहो त्याच्यावर चुना लावायचा असतो म्हणजे लालपाडातलं ती कातडा जात नाही.
हो चुना लावतोय की चांगला, म्हणजे जिंदगीला चुना लागून दे.
हम्म
अगं वाघीन रुसलोय मी, जेवणार नाही आता मी.
थांबा,
मामीला सांग रुसलाय जावाय म्हणून.
नाही नाही आता फोनच करते मम्मीला.
फोन करायला काय संबंध आहे? नको मामी मारती परत आल्यावर.
नाही मारत तुम्हाला, दुसरी गाडी करायला होती. थांबा थांबा.
नको नाही नको मग फोन लावू नको, मी नाही जेवणार नाही बरं का.
हॅलो, अगं मम्मी, तुझ्याकडे काम आहे, ये वायच लवकर, लगेचच ये, हो अर्जंट आहे, ये ये. हा तुमचं सोय करायला होती मी, नका टेन्शन घेऊ तुम्ही, मामी लय दिलदार आहे तुमची.
पुन्हा का ग काय झालंय?
अगं हे बघ काय म्हणतात ते बघ.
जावई काय झालंय?
काय झालं म्हणजे रुसलोय मी तुमच्या.
माझ्यावर का?
मग मानपान दिलं नाही मला का लग्नात?
आता कसला मानपान राहिला द्यायचा?
विचारलं का आम्हाला लग्नात काय पाहिजे काय नाही पाहिजे? हा मला सांगा, करवलीला काल करवल्यांना सगळ्या एक स्पेशल जिबडं केलं होतं, केलं का नाही?
हा केलत.
नवरी बी त्या जिबड्यात होती, होती का नाही?
हा हा
हा डपशेची डपशे चार बायका बसल्या, झालं चौबोहत फुल.
हम्म हम्म हा काय?
पर तेवढं बी फुल उद्या लगेच तुम्ही आला, मग तर जिबडं पॅकच, पाच बायका जिबडं गच भरलं. आणि मला
आव ती आव ती बायकांसाठी केलत जिबड.
हम्म तसं असतं तेव्हा. पाहुणे रावळे बसवा की टेलीत, म्हणजे तुम्हाला बरं वाटन. अव त्यातल्याच एखाद्या बाईच्या मांडीव जर मला बसावलं असतं तरी बी मी हसत खेळत आलो असतो लग्नापर्यंत.
काय लाजबीज आहे का नाही? आता पर बायांच्या मांडीवर बसता का डोक्यावर बसता आता?
मग पाहुण्या रावळ्यांना टेलीत बसावलेलं बरं वाटतंय का तुम्हाला?
अव तुम्ही आपल्या घरचं होतं, घरच्यांनी बसलं टायलेत म्हणून काय होतंय?
नाही, तुम्ही असं दरबारीनं गोड बोलताना आम्हाला हानता.
मी कधी हाणलो तुम्हाला?
मागच्या बारीनं बी नाही लग्ना टायमिंगला मला असंच रेटलं होतं तुम्ही
हा तुम्हाला काय बी सपान पडतंय, मी तुम्हाला हाणेल का?
ना.
तुम्ही माझं किती व चांगला जावई आहे.
हो म्हणून तर जावायला पार काशी कडावली एका कोपऱ्यात आम्हाला कुत्र्याला आणि टाकल्या का जेवाय घातलं तुम्ही लग्नात. माहित लाडू फुटता फुटत नव्हतं.
अव तुमचं चुकलं, तुम्ही ना कुठं जाऊन जेवाय बसलेलं माहितीये का?
हं
ती कुत्र्याला तिकडे फेकलेलं ती जाऊन खात होता दारूच्या नशेत.
मग तुम्ही सांगायचं ना मग दारू पिऊ नका म्हणून. मला टेन्शन आलं तर तुम्ही टॅलीत बसावलं म्हणून.
एवढा लाडू आणि त्याच्यात फरक कळूस्तपर्यंत तिकडे एवढे दारू प्यायचीच कशाला?
मग तुम्ही माझा अपमान केलाय. मला मला हे पाहिजे, प्रायश्चित पाहिजे.
प्रायश्चित पाहिजे.
मग
हे आजकाल लय संस्कृत मध्ये घुसायला लागल्यात, कुठं ज्ञान यायला लागले एवढं?
हा मी शिक्षण माझं तेवढं झालंय मोठंची मोठं, लांबलचक शिक्षण झालंय माझं.
काय शिक्षण झालंय? कसलं लांबलचक शिक्षण झालंय?
मग इथपर्यंत शिकलोय मी, इथपर्यंत असं ते ना का मला मामी तुम्ही सांगू, मला प्रायश्चित पाहिजे, मला एखादं जिबडं पाहिजे लग्नाला यायला परत.
कुठपर्यंत शिकलाय? कुठपर्यंत शिकलाय? कशाला? आता कुणाचं लगीनच नाही आमच्या घरात.
मग सोळावा आहे की माझ्या साडूचा.
हा मग सोळाव्याला कसं माहितीये का, सोळाव्याला मी ना एक स्पेशल गाडी करून पाठवते बघा तुम्हाला घ्यायला.
हा मोठी, मग खुश होणार.
हा मग तर खुश.
पोशाख बी पाहिजे मला, त्या दिवशी पोशाख दिला नव्हता.
बरं तुम्हाला पोशाख पार्टी ना असं टोपीपासून पोशाख करून देते. हा
नाही नाही जीन्सची पॅन्ट आणि टी शर्ट पाहिजे, मी बी सोबलो पाहिजे तिथं.
अहो ती तुम्हाला शोभल का?
आता नाही सोबलं तरी असू दे की चार माणसं माझ्याकडे बी रखा रखा बघते तीन.
राका राका कशामुळे बघतात? तुम्ही पिऊन पडता इकडे तिकडे त्याच्यामुळे बघता ती.
बर पेत नाही, मला चांगला पोशाख करा मग.
हा तुम्हाला काय करते, एक धोतर घेऊन देते.
म्हणजे म्हातारा दिसू का मी? तुम्हाला वाटत नाही का जावायला वायला आपल्या कुठेतरी दाब पडला पाहिजे म्हणून?
आता राहिलंय काय तुमच्यात?
बर नको, जीन्सची पॅन्ट एखादी बनेल एखादं द्या, बस झालं तेवढंच.
म्हाताराच झाला ना निम्मा अर्धा. बनेल बनेल ती देते बाबा, ठीक आहे ना?
हा द्या, हा
हा जीनची पॅन्टी आमच्या घरात कुणी घालत नाही.
हा द्या, हा
बरं देते बाबा. पूनम मी आले,
झालं की आता देते म्हणली ना, मग आता किती रुसून बसायचं असतं, चला की घरी.
हा हम्म चल.
हम्म.
चल.
आणि खरं देणार ना?
हा बाबा देते ओ देते, चला.
चला.
ए मोंटी इकडे ये.
का ग ताने?
किती उशीर झाला तुला हुडाकते, अख्खं गाव पालथं घातलं, घरी गेली वहिनीन पण नव्हत्या.
अगे तुला माहित आहे ना, ही राखाना आपण घेतली या, त्याच्यामुळं काय झालं, लाईट येते जाती येते जाती, पाच मिनिटं देखील लाईट ठिकाण आहे.
होय.
आ मामी इकडं अचानकच का रानात आलाय तुम्ही?
आले अशीच, तुम्ही काय करताय?
आव आता ही काय गहू राखान घेतला, आता पुण्याला माहित आहे की. आणि बघा पाणी सोडलं या, पाच पाच मिनिटाला लाईट जाते. मला तर काय कानाच म्हणलं आता काय करावं काय सुचना, का सायपिंग टाकतो आता.
राखण घेतली वय ही वय तुमची गव्हातली राखण.
हो हो आपली जाय राखा नाव काय तुम्हाला सांगायचंय.
हा इकडे या, इकडे या तुम्ही.
अयो
ही बघ तुझा नवरा म्हणे गव्हात राखण करतोय. हा जरा दाब बीब जरा ठेवत जा ह्याच्यावर.
अगं पण मम्मी काय झालंय नक्की?
मामी एवढं तापलाय का मला काय का कुशलराव इसाकता कपडे बिपडे फाटते नाही, एक तर हुंड्यात दिलं ती नाही ती नाही डिरेश एखादा
माझ्या कानावर आले तुमची लय लपडी कळाल्यात बरं का, मला सांगते. हा
लपड आणि माझ हे शंकाच नाही.
हा हा
येड आहे का काय तुम्ही? अहो कलर तरी बघा की, कलर वरनं तरी कळतंय का बाबा ह्या माणसाचं लपड असेल का म्हणून?
काय कलरच जाऊ द्या, ही दिसलं की आता रानात
काय
अगं मम्मी तुझ्या डोक्यात हे खोळ कुणी भरवलंय?
ती पिंट्या बंड्या ते दोघांनी सांगितलं मला सकाळी की तुमच्या मॉन्टीच लय जाग्यावरती लपड आहे म्हणून.
काय सांगितलं? आव काय मामी तुम्ही गाव नास काय माझ्या वाईटावर टपलंय माझं लपड. तुम्हाला तरी वाटतंय का माझं लपड असेल वाटतंय का मला सांगा बरं?
आता गावातल्यांनी सांगितल्यावर मी काय करणार आहे?
मला एवढं सांगा, गावातले म्हणत्याने मोठ्याने हिरीत उडी टाकली, तुम्ही लगेच त्यांच्या विश्वास ठेवणार का?
नाही
हा मला सांगा, मोठ्याने तुमच्या पायात जीव दिला, लगेच तुम्ही विश्वास ठेवणार का?
नाही.
तुम्ही मोठ्याला विचारायला पाहिजे का नाही, जावा तुम्ही असं करताय का, तुम्ही तसं करताय का, विचारायला पाहिजे का नाही तुम्ही?
आता एकाने सांगितल्यावर मग नाही विश्वास ठेवणार, दोघा जणांनी सांगितल्यावर काय करणार माणूस?
आव आव मामी पुणे तू सांग माझा जोडीदार कसा आहे ते.
अगं मम्मी तुला मी पहिल्यापासून सांगते की नाही, त्यांचं जोडीदार अजिबात शाणा नाही, तर पुढं चालला की मागं कसं वडायचं हे त्यांना माहित असतं.
बर ए बाळा ताने बया तू कशासाठी आलती माझ्यापाशी?
हा हिशोब चुकलाय बचत गटाचा म्हणून आलती मी.
असं वय.
काय राव मामी राव, ती राव माझ्या बहिणीसारखी आहे राव, तुम्ही तिच्यावर संशय घेतला का?
बाया जरा गैरसमज झाला बरं का. ते काय झालं, सकाळ सकाळ गावात येत होते तर तुमच्या मित्राने सांगितलं, मग मला तसंच वाटलं.
आता काय राव मामी हो का, शीत जर गणतंय सगळं काय होतं, तुम्ही ह्याचं त्याचं ऐकता की लगेच आमच्या पार पुरुषा जातीवर तुम्ही पार बाह्या खाऊनच येता की तुम्ही असं केलंय का, तुम्ही तसं केलंय का.
ती पहिल्यापासून.
आधी शहानिशा करा, हाय ना हाय बाबा त्यांचं नातं काय हाय गोत काय हे तुम्ही बघतच नाही राव. डायरेक्ट राव आले आले माझ्यावर बी जुपी केली, हे मामी पटलं नाही आपल्याला हे.
बरं असू द्या, जावय आता घरी चला, काय गरमागरम ना बोकडाचं जेवण करते बघा, चला.
बरं ताने ते तुझं काय आहे ती?
हिशोब चुकला बचत गटाचा.
बरं एक काम कर, तू थोड्या वेळानं माझ्याकडे ये, जातो आता, आणि ते लाईट बी नाही, चल पुणे कर मामीला ब- जेवा बिवा कर चांगलं, चल.
हा. चला.
काय मामी बी कोणाचं बी ऐकून बसते त्या बाजारात मांड्यात.